की जसं त्यांनी असं म्हटलं की कमीत कमी पाच हजार आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीस हजार खरडलेल्या जमिनीसाठी मिळू शकतात, हे पुरेसे आहेत का? त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर द्याल?
नाही, खरंच शेतकऱ्याचं नुकसान जे असतं ते कोणतंच सरकार पुरेपूर देऊ शकत नाही, देत नाही का देऊ शकत नाही. कारण शेतकऱ्याची जमीन खरडलेली सत्तेचाळीस हजार रुपये पण अगोदरच्या काळामध्ये फार कमी होती ना, आणि सत्तेचाळीस हजार रुपये आज पंजाबची तीच परिस्थिती होती की पंजाबच्या पूर्ण जमिनीचा वरचा स्तर पूर्णतः खरडून गेला होता आणि म्हणून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर त्यांनी दिली. आणि आजही आपल्या इथे स तिथल्याप्रमाणे जे सिंचित आहे, कारण पंजाबमध्ये शंभर टक्के सिंचन आहे, सिंचनाप्रमाणे तीच मदत होते आहे पन्नास हजार, आणि त्याशिवाय इथे झिरो उत्पन्न होईल, उंबरठा उत्पन्न शून्य राहील आणि त्याच्यामुळे पीक विम्याचं सुद्धा मिळेल. तरी मी म्हणतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की काही
पण मग अनिलजी, पंजाब सरकार जर पन्नास हजार रुपये देऊ शकतं तर Maharashtra सरकार का नाही देऊ शकत?
तेच सांगतोय, म्हणजे कंपॅरिझन जर केलं तर तीच कंपॅरिझनची सिंचनाची मदत ती पन्नास हजारापर्यंत जाते, कारण पंजाबमध्ये शंभर टक्के सिंचन आहे आणि त्याप्रमाणे ती मदत जाते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्याशिवाय पीक विमा, कारण अशा ठिकाणी उंबरठा उत्पन्न शून्य येतं आणि त्याच्यामुळं पुरेपूर पीक विमा मिळण्याची शक्यता असते आणि पुरेपूर पीक विमा त्या लोकांना मिळेल.
बर बर बर
आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं नवलेजींनी सांगितलं की दोन टप्प्यामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात, एक कोणतंही सरकार असो, एक म्हणजे तातडीची मदत आणि ती अतिशय आवश्यक असते. आणि या दिवाळी दसऱ्याच्या सणामध्ये तातडीचं त्यांचं घरचं दुःख कमी झालं पाहिजे, कमीत कमी सुसह्य झालं पाहिजे, आणि त्यामुळं तातडीचे बावीसशे कोटी रुपये टाकले, बावीसशे कोटी रुपये टाकले, त्याच्याबद्दल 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 तर संवेदनशीलता विरोधकांनी दाखवावी.
बरोबर आहे, नक्कीच या संदर्भातली घोषणा किंवा या संदर्भात सातत्याने माहिती मिळतीये सरकारच्या वतीने.
कारण की मला आठवतं उद्धव साहेबांच्या काळामध्ये दिवाळीच्या दिवशी आम्हाला आंदोलन करावं लागलं होतं, कारण शेतकऱ्यांना मदत नव्हती मिळाली दानवे साहेब, आणि त्यामुळं नंतरचा टप्पा हा पूर्णतः पुनर्वसनाचा टप्पा येतो आणि तो पुनर्वसनाचा
बर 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 नक्की अनिलजी, आपण पुन्हा या मुद्द्याकडे येऊया, पण मी आता अजितजींकडे जाते आणि मला असं विचारायचंय की आता ज्या पद्धतीने अनिलजींनी वेगवेगळे निकष सांगितले, मुद्दे सांगितले, त्यातून खरोखरच पंजाब सरकारपेक्षा जास्त मदत Maharashtra सरकार शेतकऱ्यांना करणार आहे, तुम्हाला असं वाटतंय?
रस्ता बांधणं या सगळ्या गोष्टी होत्या.
तसं झालं तर आम्ही Maharashtra सरकारचं मनापासून स्वागत करू. पंजाबचे आणि एस के एमचे अनेक नेते विदर्भामध्ये आले, आम्ही त्यांच्या बरोबर चार दिवस फिरलेलो आहोत, त्याच्यामुळे तिथे काय काय चाललंय याचा बरोबर अंदाज आणि अभ्यास आमचा आहे. दानवेजी जसं म्हणाले तसं प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत ही पीक नुकसान भरपाई आहे.
प्रत्यक्ष शेती उभी करण्यासाठी तिथे वेगळ्या प्रकारची योजना आणली गेली आहे, वेगळ्या प्रकारची मदत केली गेलेली आहे. त्या सर्व प्रकारच्या मदती जर Maharashtra त झाल्या आणि त्यापेक्षा जास्त चांगलं काम Maharashtra त झालं तर नक्कीच स्वागत आहे. रोजगार हमीच्या अंतर्गत या सगळ्या शेती उभी करण्यासाठीची कामं काढली पाहिजेत. विहिरी बुजून गेलेल्या आहेत त्या पुन्हा खणाव्या लागणार आहेत, बांधबंदिस्ती करावी लागणार आहे, धरणं बांधावी लागणार आहेत. ही सगळी कामं रोजगार हमीच्या अंतर्गत देऊन रोजगार ग्रामीण मजुरांना उपलब्ध करून देणं आणि शेती, मग ती स्वतःची खाजगी शेती सुद्धा शेतकऱ्याची असेल ती सुद्धा रोजगार हमीतून उभी करण्यासाठी पुढे येणं, असं व्यापक कार्यक्रम घ्यावा लागणार आहे. राजकारणाच्या पलीकडे जावं लागणार आहे, आरोप प्रत्यारोपांच्या पलीकडे जावं लागणार आहे, कारण हा Maharashtra परत एकदा उभा करण्याचा प्रश्न आहे.
हम्म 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 बरोबर आहे, नक्कीच.
त्यामुळे ही
अजितजी, या आरोप प्रत्यारोपांच्या मुद्द्यावरूनच मला अंबादासजींना एक प्रश्न विचार.